नमस्कार, मी रिनेशरंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. दादांच्या राष्ट्रवादी पक्षातील रुपाली ताई चाकणकर आपल्याला परिचित आहे. रुपालीताई चाकणकर कोणकोणती कामं पक्षामध्ये करतात, पक्षासाठी अहोरात्र राबतात का समाजासाठी धडपड करतात की स्वतःच्या भल्यासाठी दिवसरात्र धावतात, यातलं एकही उत्तर आपल्याकडे सध्या उपलब्ध नाही. ही सर्व उत्तरे अजीत दादा पवार वेळ आली की नक्की तुम्हाला देतील, यात शंका नाही. सध्या रुपाली चाकणकर यांचा एकमेव परिचय म्हणजे त्या हल्ली महिला आयोगाच्या अध्यक्षा आहेत आणि या तापलेल्या वातावरणात या पदावर त्या किती दिवस राहतील हे देखील सांगता येत नाही, अजिबात सांगता येणार नाही, कारण हालचाली जरा विचित्र सुरू आहेत सध्या. vaishnaviHagavne आत्महत्या प्रकरणामुळे सध्या rupalichakankar महाराष्ट्रभर चर्चेत आहे. चर्चेत नव्हे तर चक्क हेडलाईन्समध्येच आहेत. रुपालीताईंवर चाललेली ही चर्चा काही साधी सुधी चर्चा नाही. गेल्या काही दिवसांपूर्वी रुपाली चाकणकरांनी महिलांबद्दल जो शब्दप्रयोग केला होता तो अतिशय गंभीर आणि विचित्र स्वरूपाचा होता. चिल्लर असा शब्दप्रयोग त्यांनी केला होता आणि लागलीच प्रतिउत्तराची अख्खी दरड त्यांच्यावर कोसळली. सुरेखा पाटील नावाचं एक फेसबुक अकाउंट आहे. सुरेखा पाटील या एका फेसबुक अकाउंटवरून त्यांच्याबद्दल एक पोस्ट केली. अतिशय देखण्या स्वरूपातील त्यांचा एक फोटो देखील त्या पोस्टमध्ये शेअर केला गेला आणि त्यावरील टायटल मात्र अगदी विचित्र आणि घाणेरड्या स्वरूपाचे दिसले. खरं तर मी हे ते काय नेमकं होतं सांगायला नकोच, पण काय करणार, हा महाराष्ट्र, इथली संस्कृती, सभ्यता समाप्त का होत आहे, संपायला का निघाली आहे हे कळायला अजिबात मार्ग नाही. काय लिहिलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही वाचलं असेल. ही नटवी, ही सटवी, लाली लिपस्टिक वगैरे वगैरे, साडी मेकअप या नटवीला हटवा वगैरे, ही दादांच्या मागे का दिवस रात्र फिरती, फोटोमध्ये दादांच्या मागेच का उभे असते, अशा नाना प्रकारच्या चित्र विचित्र कमेंट त्या फेसबुकला मी काल पाहिल्या आणि मन अगदी खिन्न झालं. खूप वाईट वाटलं. प्रत्येकाला लाज वाटावी अशा या कमेंट त्यामध्ये दिसल्या आणि लाज मला कमेंट करणाऱ्यांची वाटलीच, यात दुमत अजिबात नाही, परंतु यापेक्षा जास्त लाज मला राजकीय क्षेत्रातील संस्कृतीच्या झालेल्या हानीची वाटली, हे लक्षात घ्या.
रुपाली चाकणकर बद्दल अशी समजूत लोकांची का व्हावी? त्यांच्याबद्दल लोकांनी असं का बोलावं? इतक्या इतक्या घाण पातळीच्या कमेंट एखाद्या महिला जनप्रतिनिधीला लोकांनी द्याव्यात, हे किती महाराष्ट्रात भीषण आणि भयान चाललेलं आहे. अगदी विचित्र असं हे सुरू आहे. मी कमेंट करणाऱ्यांचं समर्थन तर अजिबात करणार नाही, करायला नको, परंतु मी समर्थन रुपाली चाकणकरांचं देखील करू शकत नाही, कारण आजही आणखी कित्येक महिला या महाराष्ट्रात राजकीय क्षेत्रात वावरताना दिसतात. महाराष्ट्रातच नाही तर सबंध भारतभर. त्यापैकी एक दोन सोडल्या तर कुणावरच अशा प्रकारे खालच्या पातळीवर जाऊन टीका किंवा ट्रोलिंग अजिबात होत नाही. रुपालीताई चाकणकरांची जीभ का घसरली महिलांबद्दल? त्याही महिला आहेत हे त्यांनी समजून घ्यायला हवं होतं. सत्तेसोबत असताना अंगातली ताकद जास्त वाढते का, हा प्रश्न निर्माण होतो. आपण सत्ताधारी पक्षासोबत असलो तर आपली भीती बेपत्ता होते का? आपल्याला पक्षप्रमुखांचं अभय मिळते का? या सर्व प्रश्नांची उत्तरे शोधली तर कदाचित उत्तर होय असंच मिळू शकतं. कारण एक लक्षात घ्या, यापूर्वी देखील चित्रा वाघ, तुम्ही ऐकलं असेल, वाचलं असेल, चित्रा वाघ यांनी एक वक्तव्य केलं होतं. त्या मला वाटते कदाचित अनिल परब नावाचे एक नेते आहे यांना उद्देशून म्हणत होत्या. त्या म्हणाल्या, मी तुमच्यासारखे छप्पन्न पायाला बांधून फिरते. मंडळी, ही अशी मराठी भाषा नव्हे, अशी अर्वाच्य भाषा चक्क सभा सभागृहात एका महिला जनप्रतिनिधीच्या मुखातून बाहेर यावी आणि ती देखील एखाद्या पुरुष जनप्रतिनिधीला उद्देशून अशा भाषेचा वापर व्हावा, ही सभ्यता अजिबात नाही, हा सुसंस्कृतपणा अजिबात नाही. आणि याच पद्धतीने महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी देखील शब्दप्रयोग केला होता. चिल्लर थिल्लर वगैरे वगैरे काय काय असे शब्द कुठे ऐकू येतात अलीकडे, आणि तेही नेत्यांकडून. हे काही नळावरचं भांडण अजिबात नव्हे. एक लक्षात घ्या, अशिक्षितांच्या गोहणात देखील अशा भाषेचा प्रयोग अलीकडे होत नाही. फार सुधारला आहे महाराष्ट्र हल्ली. महिलांच्यावर होणाऱ्या अत्याचाराला आळा बसावा, महिलांच्या सुरक्षेसाठी, त्यांच्या उत्थानासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी महिला आयोगाची खरं तर स्थापना महाराष्ट्रात झाली आहे.
मग ज्या पदावर तुम्ही आहात ते कुणाच्या आशीर्वादाने आहात, कुणाच्या शिफारशीने त्या खुर्चीवर आपण आहात, हे या ठिकाणी अजिबात महत्वाचं नाही. कुणाची शिफारस असू द्या, महत्वाचं फक्त काही असेल तर ते तुमचं फक्त पद आहे, तुमचं कार्य आहे. त्या पदावर असताना राजकारण बाजूला सारून महाराष्ट्रातील महिलांसाठी झटावं लागेल. तसं पाहिलं तर जनप्रतिनिधींचं राजकीय आयुष्य हे फक्त अगदी पाच वर्षांचं असतं, हे लक्षात घ्या. इतक्या लहान काळात तुम्ही तुमच्या कामाचं रिपोर्ट कार्ड, तुमचं निकाल पत्र जनतेपुढे तुम्ही ठेवायला पाहिजे. तुम्ही त्या पदावर आहात ना, मग प्रश्न देखील तुम्हालाच विचारले जातील हे विसरू नका. उत्तर नसेल तर गप राहा, उत्तर असेल तर पुरावे मात्र द्या, किंवा यापैकी दोन्ही नसेल तर मात्र खुर्चीवरून खाली उतरा, अगदी आनंदाने राजीनामा द्या. दुसरं कुणीतरी त्या ठिकाणी येईल त्या खुर्चीसाठी, त्या कार्यासाठी, त्या कामासाठी. परंतु प्रश्न आला म्हणून उत्तराचा देसी जुगाड अशा वेळी कामात येणार नाही. काहीही बोलणं टाळावं लागेल. सध्या सोशल मीडियावर ज्या पद्धतीने चिखलफेक होत आहे त्या चिखलफेकीत विरोधी पक्षच फक्त सहभागी नाही मित्र, लक्षात घ्या, तर असे अनेक लोक असतील ज्यांचा राजकारणाशी तिळमात्र संबंध नाही, काही एक संबंध नाही, त्यांचा काही त्यांना काही घेणं देणं नसतं. जेव्हा सामाजिक, कौटुंबिक किंवा संवेदनशील विषय महाराष्ट्रात घडतात तेव्हाच प्रत्येक मनुष्य किंवा महिला त्या घटनेसोबत स्वतःला जोडत असतो. आज महाराष्ट्रातील वैष्णवी हगवणेच्या वयाच्या त्या प्रत्येक मुलींना, त्या प्रत्येक लेकींना वाटतं की कदाचित या ठिकाणी आपण असतो तर काय केलं असतं, काय झालं असतं. संतोष देशमुख प्रकरण असो किंवा सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण असो किंवा हल्लीचं वैष्णवी हगवणेंचं आत्महत्या प्रकरण असो, अशा वेळी सर्वच पक्षाचे समर्थक किंवा आपण म्हणू सामान्य नागरिक, हे सर्व लोक अशा प्रकरणात स्पष्टपणे बोलतात, मुखर होतात. अहो, मुकी माणसं देखील बोलायला लागतात, कारण संवेदनशील विषय असतात. यापैकी अनेकांना तर कोण कुठल्या पक्षाचा नेता आहे हे देखील सामान्यांना ठाऊक नसतं. असे अनेक लोक आहेत ज्यांना राजकारणाशी अजिबात संबंध नाही. त्यामुळे राजकीय संस्कृती कुठे बेपत्ता झाली आहे कळायला मार्ग नाही. तुम्ही खरंच कोणत्या कामात व्यस्त असता हे ठाऊक होऊ द्या महाराष्ट्राला.
कोणी म्हणतात अजितदादांच्या मागे तुम्ही निव्वळ उभ्या असता. यावेळी कोण कोण काय बोलत आहेत, जे बोलत आहेत ते योग्य योग्यच बोलत आहेत असं अजिबात नाही. परंतु एक महिला जनप्रतिनिधींवर, एका महिला नेत्यावर अशा प्रकारे खालच्या भाषेत टीका होणं, वैयक्तिक टीका होणं हे राजकीय क्षेत्रात महाराष्ट्राच्या भल्यासाठी अजिबात योग्य नाही. सुरेखा पाटील, जे फेसबुकबद्दल मी तुमच्याशी बोललो, सुरेखा पाटील या कोण आहेत मला अजिबात ठाऊक नाही. आपल्याला ठाऊक असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. परंतु एका महिलेनं दुसऱ्या महिलेबद्दल अशा प्रकारे जाहीर, अगदी खुलेआम नटवी सटवी असा शब्दप्रयोग करणं योग्य तर नाहीच, परंतु अशा प्रकारे टीकांना प्रतिउत्तर देखील तुमच्याकडून त्याच वेळी यायला हवं किंवा पक्षाकडून येणं अपेक्षित आहे. पाच वर्षांपर्यंत पाच वर्षपर्यंत नेमकं काय चालतं तर नुसती एक दुसऱ्यांवर चिखलफेक या नेते मंडळींची सुरू असते. ही चिखलफेकच नाही तर अक्षरशः दुसऱ्याला गटारीत खेचून घाणीत लोळवण्यासारखा गलिच्छ प्रकार सध्या महाराष्ट्रात घडत आहे. <clears throat> Rupali Chakankar पक्षात काय काम करतात, त्या कुणाच्या मागे फिरतात, त्या काय करतात, या असल्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यापेक्षा एक मतदार म्हणून, एक सामान्य नागरिक म्हणून आपले स्वतःचे नेमके कर्तव्य काय आहे याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ईव्हीएम मशीन पुढे क्षणभरही उभं न राहता पक्षापेक्षा व्यक्ती कसा निवडायचा हे भान हरपून लोकांना निवडून दिलं की स्वतःसोबत आपण महाराष्ट्राचं किती नुकसान करतो यावर सामान्य नागरिकांनी चिंतन मनन करणं काळाची गरज आहे. रुपाली चाकणकर महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून यशस्वी नसेल, त्यांना ते काम जमत नसेल किंवा त्या पदासाठी त्या लायक नसतील, हरकत नाही, तर लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करता येतं ना. त्यांना खुर्चीवरून खाली उतरवा ताबडतोब. अंजली दमानियांसारख्या अशा अनेक सक्षम महिला महाराष्ट्रात आहेत, त्यांना द्या संधी, त्यांना तिथे बसवा त्या खुर्चीवर. परंतु अशा प्रकारे गटरफेक करून, चिखलफेक करून पुढील पिढीला आपण काय शिकवण देत आहोत हे लक्षात घ्या. राष्ट्रवादीच नाही, राष्ट्रवादी पक्षच नाही तर अनेक पक्षांनी नैतिकता आता पायदळी तुडवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे अपेक्षा कुणाकडून करावी हा पेच सामान्य नागरिकांना सध्या महाराष्ट्रात पडला आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं याबद्दल ते कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त होऊन मित्र हो नक्कीच सांगा.
मंडळी, पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती नेहमीप्रमाणे, चॅनलवर आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब अवश्य करा. सबस्क्राईब करायला तुम्हाला पैसे लागणार नाहीत, फक्त प्रेम लागेल. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.